राष्ट्रीय समाज पक्षाच्या निवेदनाची कृषी विभागानं घेतली दखल. शेतकऱ्यांना बेभाव कपाशी बियाणे विकल्या जात असल्यामुळे 5 कृषी केंद्र चालकाचे परवाने निलंबित. अमरावती दर्यापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अजित 155 हे बियाणे उपलब्ध असून सुद्धा काही कृषी केंद्रांमध्ये बेभाव विकल्या जात असल्यामुळे यात शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट केली जात होती. या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कृषी विभागाला निवेदन देऊन जे कृषी केंद्र चालक बेभाव शेतकऱ्यांना बियाणे विक्री करत आहेत अशा कृषी केंद्र चालकांवर कारवाई करावी, जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या निवेदनातून कृषी विभागाला करण्यात आली होती. या निवेदनाची दखल घेत बियाणे विक्री करताना कृषी विभागाच्या नियमांचं उल्लंघन केल्याने कृषी विभागाच्या भरारी पथकाने धडक कारवाई करत दर्यापूर तालुक्यातील 5 कृषी केंद्रांचे कपाशी परवाने निलंबित केले आहे. कार्यवाहीमध्ये अमोल कृषी सेवा केंद्र नालवाडा या दुकानाचा कपाशी बियाणे विक्री करताना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आला. तर विदर्भ कृषी सेवा केंद्र दर्यापूर, धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्लार, जिजाऊ कृषी सेवा केंद्र उमरी आणि कृषी आनंद कृषी केंद्र रामतीर्थ या दुकानांचे कपाशी परवाने 6 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आले आहेत. तालुक्यात सर्वाधिक मागणी असलेले अजित 155 कपाशी बियाण्याचा तुटवडा असल्याने उपलब्ध झालेल्या बियाण्यांमधून प्रत्येक शेतकऱ्याला 2 पाकिटे कृषी अधिकाऱ्याच्या उपस्थितीत वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र वरील कृषी केंद्र संचालकांनी याचे पालन केले नाही. तसेच तपासणी करताना कपाशी बियाण्यांचा स्रोत नसणे, साठा पुस्तकातील साठा न जुळणे, दुकानात लावलेला भावफलक अद्ययावत नसणे यासह इतर त्रुटी आढळून आल्याने सदर कारवाई करण्यात आली. तालुकास्तरीय भरारी पथकाचे अध्यक्ष राजकुमार अडगोकर, जिल्हा कृषी गुणनियंत्रक निरीक्षक सागर डोंगरे, पंचायत समिती कृषी अधिकारी सुरेश रामगाडे यांच्या पथकाने सदर कारवाई केली. तालुक्यात 5 कृषी केंद्रांवर केलेल्या कारवाईमुळे कृषी केंद्र संचालकात चांगलीच खळबळ उडाली आहे.
दर्यापूर तालुक्यात अजित 155चा जो तुटवडा होता त्या अनुषंगाने जिल्हास्तरावरून कृषी सेवा केंद्रांना अजित 155 काही प्रमाणात प्राप्त झाले होते. या बियाण्याचा वाटप करण्यासाठी जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आणि माननीय कृषी विकास अधिकारी यांचे आदेश 20/5/2024चे आदेश प्रत्येकी शेतकऱ्यास 2 पाकिटे आणि कृषी सहाय्यकासमक्ष विक्री करावी असे निर्देश होते. असे निर्देश असताना अमोल कृषी केंद्र नालवाडा, विदर्भ कृषी केंद्र दर्यापूर, धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्लार, जिजाऊ कृषी केंद्र उमरी आणि कृषी आनंद कृषी केंद्र रामतीर्थ या कृषी सेवा केंद्रांनी या आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे आपण ही कारवाई प्रस्तावित केली आहे. आणि प्रस्तावित केल्यानुसार या कृषी केंद्राची माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी सुनावणी ठेवून तडकाफडकी हे अमोल कृषी सेवा केंद्राचा जो कॉटनचा परवाना आहे तो कायमस्वरूपी रद्द केला.
आणि उर्वरित 4 कृषी केंद्राचे परवाने हे 6-6 महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहेत.
तक्रार.
हां, तसंच ह्याआधी अजित 155साठी दर्यापूर तालुक्यात बियाणे उपलब्ध करून द्यावे असं समता पक्षाचे, राष्ट्रीय समाज पक्षाचे आपल्याकडे निवेदन प्राप्त झाले होते.
राष्ट्रीय समाज पक्ष.
त्या अनुषंगाने सुद्धा आपण ही कारवाई केलेली आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.